इनोवा कार चोरीतील अज्ञात चोरट्यांच्या राजस्थान येथून कर्जत पोलिसांनी आवळल्या मुसक्या. इनोवा कारसह गुन्ह्यात वापरलेली कार पोलिसांकडून जप्त. कर्जत पोलीस ठाण्याच्या हद्दीतील राहणार सद्दाम अशफाक मिस्त्री यांचे कर्जत दहिवली येथील छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये असलेल्या स्पेअर पार्ट शोरूमच्या शेजारी पार्क करून ठेवलेल्या त्यांची एक पांढऱ्या रंगाची सुमारे 10 लाख रुपये किमतीची टोयोटा इनोवा कार क्रमांक MH 46 BF 0088 ही दिनांक 21 जून 2025 रोजी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना घडली होती. याबाबत अज्ञात चोरट्यांच्या विरोधात कर्जत पोलीस ठाणे येथे चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. यातील अज्ञात चोरट्यांनी ज्या सराईतपणे इनोवा कार चोरी केली होती ते पाहता सदरचे आरोपी सराईत असण्याची शक्यता व त्यांच्याकडून भविष्यात अशा प्रकारे आणखी गुन्हे करण्याची शक्यता नाकारता येत नसल्यामुळे या गुन्ह्याचा तपास जलद गतीने व अतिशय कौशल्यपूर्ण करण्यासाठी रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक अंचल दलाल, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे, कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल गायकवाड यांना सदर गुन्ह्याची उकल करण्यासाठी कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांनी पुढील तपासकामी केलेले मार्गदर्शन व त्यांच्या मार्गदर्शन व सूचनाप्रमाणे पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांनी उपनिरीक्षक राहुल वराटे व उपनिरीक्षक सुशांत वरक व कर्जत पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रगतीकरण पथकासह सदर गुन्ह्याचा सुरू तपास दरम्यान फिर्यादी यांच्या शोरूम बाहेर लावण्यात आलेल्या CCTV कॅमेऱ्यात हे रात्रीच्या वेळी स्पष्टपणे चित्रीकरण करण्यास असमर्थ असल्याचे दिसून आल्यामुळे अज्ञात चोरट्यांची ओळख व त्यांची नावं निष्पन्न करण्याचे सर्वत्र मोठं आव्हान हे तपास पथकासमोर असताना उपनिरीक्षक राहुल घटनास्थळी परिसर, कर्जत शहर, कडाव, करशेळे, नेरळ चौक, खालापूर पोलीस, त्याचबरोबर खोपोली या परिसरात असंख्य CCTV footage तपासले व तांत्रिक तपासाच्या मदतीनं अज्ञात आरोपींच्या बाबत खात्रीशीर माहिती उपलब्ध करून प्राप्त माहितीच्या आधारे उपनिरीक्षक राहुल वरोटे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस हवालदार संतोष खाडे, पोलीस हवालदार स्वप्नील येरुणकर व पोलीस नाईक प्रवीण भालेराव यांचं पथक हे वरिष्ठ यांच्या पुढील परवानगीने राजस्थान येथे रवाना होऊन राजस्थान येथील बाडमेर व जलोरा जिल्ह्यामध्ये अचूक तपास करून सदर इनोवा कार चोरीतील अज्ञात चोरटे ओमप्रकाश सवाई राम बिश्नोई, वय वर्ष 34, राहणार मोकवा खुर्द, थाना गुडामालानी, जिल्हा बाडमेर, राजस्थान व अशोक कुमार इसराराम बिश्नोई, वय वर्ष 47, राहणार करडा, थाना करडा, तालुका रानीवाडा, जिल्हा जलौर, राजस्थान येथील दोन आरोपी चतुराईने यांच्या मुसक्या आवळून त्यांना ताब्यात घेत चोरीला गेलेली इनोवा क्रिटा कार व आरोपींनी या चोरीच्या गुन्ह्यात वापरलेली दुसरी पांढऱ्या रंगाची स्विफ्ट डिझायर कार क्रमांक MH 12 AA 4693 या दोन कार जप्त केल्या आहेत. अटक करण्यात आलेल्या दोन्ही आरोपी हे अतिशय सराईत व कुख्यात आरोपी असून यांच्या विरोधात राजस्थानमध्ये 3 खुनाचा प्रयत्न याच्यासह फसवणूक, बनावट कागदपत्रे, खंडणी, गंभीर दुखापत, बलात्कार, भारतीय हत्यार कायदा, अंमली पदार्थ विरोधी कायदा असे प्रकारचे गंभीर एकूण 17 गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपींना दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजी अटक करण्यात आली असून त्यांच्यात न्यायालयात हजर करण्यात आलं आहे.